स्वागत आहे मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांचं मनापासून स्वागत, सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. तर मित्रांनो, मी ना सकाळी बाहेर गेलो होतो मित्रांनो, कारण की आज ब्लॉग बनवायला मित्रांनो जमलंच नाही मला. आता मी वळणच्या व पात्र्याच्या शिवारे आहे मित्रांनो. हे बघा, इकडं पात्र गाव आहे मित्रांनो व इकडं वळण गाव लागतंय मित्रांनो. पण हे मधीच पाट गेलेला आहे मित्रांनो हा. तर इथं थांबलोय मित्रांनो, कारण की कसं सकाळी मी हॉस्पिटलच्या कामासाठी बाहेर गेलतो मित्रांनो. आपल्या बाळाचा दाखला आणायचा होता. कसं मग तिथं सोनायला गेलतो, पण ते काय अजून नाही झालं मित्रांनो. हा पाट आहे मित्रांनो, या पाटाला चांगलं पाणी येत असतंय. तिकडं समोरच आहे ना आपल्या शाळेचं रान आहे मित्रांनो. तिकडं तुम्हाला दिसत असेल, तिकडं गाडी ना मित्रांनो, तिकडं आपलं शाळेचं रान आहे मित्रांनो. बरं जसं 4-5 एकर आहे मित्रांनो. <clears throat> हे बघा, तुम्हाला इकडं सर्व एरिया दाखवतोय. इथं गाडी लावली, म्हटलं मग छोटा का होईना आपला व्हिडिओ बनावा आज. हे बघा ब्रिज हा, हे बघा हे शिरसाचं झाड असंच कडाकडाने मित्रांनो. कारण की आपण बघितलं असेल मित्रांनो तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये, आपण तळ्याच्या कडाला जातो मित्रांनो, तर ते एक व्हिडिओमध्ये तुम्हाला पाट दाखवला होता, तो हाच पाट आहे मित्रांनो. इथून 4-5 किलोमीटर पुढे आहे ते, म्हणजे बरंच असं अंतर आहे, 4-5 जास्त लांब आहे. हाच तो पाट आहे, कारण की हा पाट इकडं डायरेक्ट पैठणकडे जातो मित्रांनो. आपलं औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जातो तिकडं संभाजीनगरकडं. आणि हा रोड इकडं वळणला गावात जातो मित्रांनो. कारण की आता सुट्टीचा टायमिंग झाला आहे लेबरांचा, तेव्हा कसं आता सुट्ट्यांचा टाईम झाला, कसं माणसं जायला सुरुवात झाली आता गावामध्ये. इकडं लागण ही छोटी चारी मित्रांनो, कसं पाणी बिणी द्यायला बनवत असते चाऱ्या वगैरे. ह्या बघा लाईटीचे पोल पण आहे, हे बघा ना सगळीकडे नुसतं तिकडं मका वगैरे. कसं आहे मग वर्षाकडे गेलो, तिला भेटलो मित्रांनो, कारण की बरेच दिवस झाले होते चक्कर नव्हता मारला. मग कसं बाळाला पण बघून आलो थोडं, कसं बाळाला भेटायला गेलं ना थोडं मन चांगलं फ्रेश वाटतं मित्रांनो. कसं छोटं बाळ आहे पहिलंच आपलं, त्याच्यामुळे अजूनच जीव गुंततो माणसाचा. आपल्या जेव्हा स्वतःचं बाळ येतं ना तेव्हा कळत असतं. आपण कसं आपण म्हणत असतो इकडे जाऊ देत नाही आई पप्पाला मम्मीला, मला इकडे जाऊ देत नाही. जेव्हा आपलं येतं ना तेव्हा कळतं मित्रांनो. त्या बघा, तर चला मग मित्रांनो आपल्याला इथून जाऊन देवळालीला देखील जायचं आहे पप्पाला घेऊन. त्यांना उद्या गुरुवार आहे, मग उद्या सुट्टी राहील. तर चला मग निघू मित्रांनो, आपल्याला टाईम होईल ना तर घरी जायला.
आत्ताच पोहोचलो मित्रांनो, तिथून निघालो मित्रांनो. मग कसं यायच्या टायमाला खूप असा रस्ता खराब आहे मित्रांनो. कसं आता तोडीचं सीझन झालेलं आहे ना, होऊन गेलेलं आहे, त्याच्यामुळं मग कसं लोडच्या गाड्या जाऊन पार अख्खा रस्त्याचं पार भुगा करून टाकलंय. त्याच्यामुळं कसं दमाने यावं लागतं. तरी एवढा असा टाईम नाही झाला. हे बघा मित्रांनो, बाहेरचं वातावरण दाखवतो तुम्हाला. आभाळ आलेलं आहे मित्रांनो, पाऊस सांगितलेला आहे, अजून काय पाऊस वगैरे नाही आला पण. हे बघा बाहेरचं असं वातावरण आहे. कसं अजून मला अंधार पडायला टाईम तेव्हाच लाईट चालू करून दिलाय. हे बघ, ही आपली शाळा, समोरचा रोड आहे मित्रांनो. हे बघा, शाळे गेटच्या समोर रोड आहे. कसं मग लहानचा मोठा आपण इथं झाले, आपली इथं गाडी उभी करली. मित्रांनो कसं वर्षाने ना भाजी दिली मित्रांनो घासाची. मला घासाची भाजी लय आवडती, पण आपल्या इथं आहे ना घासच नाही, त्यांची तर घास वगैरे सर आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. हे बघा पिशीमध्ये मी ती भाजीच आणलेली, भाजी आणली मित्रांनो. हे बघा आता कसं आहे, उद्या गुरुवार राहीन, उद्या उपास राहीन, त्याच्यामुळं मस्त बनवून उपास सोडताय ना आपल्याला त्याच्यावर. तर मित्रांनो आहे ना, मग हे बघा, हे कागदासाठी मित्रांनो खरं आहे ना, मी बाहेर गेलो होतो, हा भेटलाय आपल्याला. कसा आहे हा, याची हा असल्याशिवाय ना बाळाची अंगणवाडीमध्ये नोंद नाही करता येत मित्रांनो. तर मित्रांनो मग आजचा ब्लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा सर्वांना. जय आदिवासी, जय महाराष्ट्र. आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभरात्र. व ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा व कमेंट करत चालत जा मित्रांनो. सांगत जा तुम्हाला ब्लॉग व्हिडिओ आवडला का आपल्याला व कुठून पाहता हे नक्की कमेंट करा मित्रांनो. कसं तुमच्या एक लाईकने व कमेंटने मन असं भरून येतं मित्रांनो व्हिडिओ बनवायसाठी. तर चला मग.